गीता महात्म्य भगवंताने अर्जुनाचं निमित्त करून सर्व जगाला गीता सांगितली. काय ज्ञान सांगितलं महाराज त्यामध्ये? गीता सुगीता कर्तव्या किमनीय शास्त्र संग्रह्या या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्याद्विनीहा श्रुताः, असं भगवंताने सांगितलं. आणि असं हे महाभारत भीष्म पर्व असे अध्याय 43 अशी ही गीता आहे. आणि गीतेचं ध्यान मनन करताना हृदयाची जी धारणा आहे ती योग्य असावी. आणि जो पद्मनाभ भगवान श्रीकृष्ण यांच्या स्वमुखातून निहाश्रुत वाणीतून अशी ही गीता निघालेली आहे. आणि काही शास्त्राचा संग्रह, काही शास्त्राची संग्रहाची आवश्यकता आहे. आणि मानवसृष्टी आणि अनेक भगवान श्रीकृष्ण श्रीमुख निहाश्रुत अविनाशी आहे. आणि योग अर्थात श्रीमद भगवद्गीता असा योग सांगितलेला आहे. अर्जुनाला योग सांगितला. अशी ही विस्तृत अशी कथा आहे. आणि वेद आणि उपनिषद आहे. विस्मृत जो जाणतो तो आदिशास्त्र भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला प्रीती पुन्हा आपलंसं केलं आणि त्याची यथावत व्याख्या अशी आहे की यथार्थ गीता असं भगवंताने ज्ञान सांगितलं.